देशाच्या अनेक भागांमध्ये, ग्रामीण व शहरी भागांमध्ये सुद्धा अनेक वर्षापासून पत्रकार कार्यरत आहे. पत्रकारांची शासन दरबारी नोंद व्हावी यासाठी पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये वृत्तपत्र प्रतिनिधी, पत्रकार, दृकश्राव्य माध्यमांचे प्रतिनिधी, cable operator, local news holder यांची एकमेव पत्रकार संघटना म्हणून पॉवर ऑफ मीडिया कार्यरत आहे. पत्रकारांनी नऊ ऑगस्ट क्रांती दिवस म्हणून ठरविला आहे. या क्रांती दिनाचे औचित्य साधून एका विशाल मोर्चाचे आयोजन नऊ ऑगस्ट दोन हजार एकोणावीस मध्ये करण्यात आले होते. त्यावेळचे तत्कालीन आमदार, खासदार, पालकमंत्री, आजी माजी आमदार, खासदार उपस्थित होते. विशाल मोर्चातील पाचशे ऐंशी पत्रकारांना या नेत्यांनी मार्गदर्शन केले होतं. पत्रकारांचे मार्गदर्शन करताना सर्व राजकीय मंडळींनी अभिवचन दिलं होतं. कोरोनाच्या पार्श्वभूमीनंतर दोन वर्षे कुठल्याही मोर्चे किंवा अधिवेशन घेता आले नाही. शासन दरबारी पत्रकारांची नोंद होऊन त्यांना त्यांचा न्याय हक्क मिळावा यासाठी हे निवेदन महामहिम राष्ट्रपती यांच्यापर्यंत पोहोचवावे यासाठी यवतमाळच्या नेर जिल्ह्यातील नेर तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर यांना हे निवेदन देण्यात आलं. यावेळी लोकमतचे तालुका प्रतिनिधी किशोर वंजारी, दैनिक भास्करचे तालुका प्रतिनिधी वसीम मिर्झा, दैनिक देशोन्नतीचे तालुका प्रतिनिधी निलेश वहाने, प्रवीण रामटेके, दैनिक विदर्भ कल्याणचे तालुका प्रतिनिधी अंकुश रामटेके, नवप्रहार प्रतिनिधी रेणुका जयस्वाल, छायाचित्रकार धम्मपाल तलवारे, विजय दरोई, राजेंद्र दरोई, पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुका अध्यक्ष नवनाथ दरोई व अन्य पत्रकार उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.